माझं जे कमबॅक आहे ते आतापर्यंत आमच्या गेममधलं हिस्ट्रीमधलं सर्वात खतरनाक कमबॅक आहे. म्हणजे मी जवळजवळ 5 वर्ष स्पोर्ट्स बंद केला होता. 2017 पासून 2021 पर्यंत माझा स्पोर्ट्स टोटली बंद होता. आणि मी जेव्हा कमबॅक केलं तेव्हा डायरेक्ट इंडियन टीममध्ये त्यावर्षी मी 6 इंटरनॅशनल टुर्नामेंट खेळलो. त्यामध्ये वर्ल्ड कपला मला सर 2 वर्ल्ड कप खेळलो, 2 वर्ल्ड कप खेळलो. पॅरिसवाला वर्ल्ड कप त्याला ब्रॉन्झ मेडल होतं, कोलंबियावाला वर्ल्ड कप त्याला ब्रॉन्झ मेडल होतं, एशिया कप त्याला गोल्ड मेडल होतं आणि Asian Games जे 2023 मध्ये झाले, 22चे होते 23 मध्ये झाले, त्याला सिल्वर मेडल होतं. आणि एशियन चॅम्पियनशिप आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप ह्या ज्या महत्वाच्या स्पर्धा आहे त्याच्यामध्ये माझा सहभाग होता. धन्यवाद करतो सरांचं, चाणक्य फाउंडेशनचं, सरांचं आणि पाटील सरांचं की त्यांनी इथे मला संधी दिली बोलायची. मला एवढा स्टेज एक्सपिरियन्स नाही आहे, त्यामुळे माझे काही शब्द इकडे तिकडे होऊ शकते, पण तुम्ही समजून घ्या तेवढं. मी 2019च्या बॅचला होतो, सरांनाही माहिती आहे. आणि जसं सरांनी म्हटलं की भेटलो होतो आम्ही तिथे, तर सर डेंटिस्टकडे जात होतो आणि मी तिथे बसलो होतो. तर तेव्हा सर मी इन्कम टॅक्सला होतो, इन्स्पेक्टर मुंबईला. त्याच्या अगोदर 19ची बॅच करतानाच माझा जो स्पोर्ट्स करिअर मी सोडून दिलं होतं आणि त्याच्यानंतर मी 20मध्ये ITBPला पॅरामिलिटरी फोर्सला जॉईन केलं होतं. पॅरामिलिटरी फोर्स करून खेळता खेळता मला एशियन गेम्सला वगैरे मेडल भेटलं. त्यावर्षी मी तर म्हणजे माझं जे कमबॅक आहे ते आतापर्यंत आमच्या गेममधलं हिस्ट्रीमधलं सर्वात खतरनाक कमबॅक आहे. म्हणजे मी जवळजवळ 5 वर्ष स्पोर्ट्स बंद केला होता. 2017 पासून 2021 पर्यंत माझा स्पोर्ट्स टोटली बंद होता. आणि मी जेव्हा कमबॅक केलं तेव्हा डायरेक्ट इंडियन टीममध्ये त्यावर्षी मी 6 इंटरनॅशनल टुर्नामेंट खेळलो. त्यामध्ये वर्ल्ड कपला मला सर 2 वर्ल्ड कप खेळलो, 2 वर्ल्ड कप खेळलो. पॅरिसवाला वर्ल्ड कप त्याला ब्रॉन्झ मेडल होतं, कोलंबियावाला वर्ल्ड कप त्याला ब्रॉन्झ मेडल होतं, एशिया कप त्याला गोल्ड मेडल होतं आणि Asian Games जे 2023 मध्ये झाले, 22चे होते 23 मध्ये झाले, त्याला सिल्वर मेडल होतं. आणि एशियन चॅम्पियनशिप आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप ह्या ज्या महत्वाच्या स्पर्धा आहे त्याच्यामध्ये माझा सहभाग होता. तर जसं सरांनी सांगितलं की अभ्यासात हुशार नाही आहे म्हणून स्पोर्ट्समध्ये, तर मला वाटते मी त्याचा शिकार झालेलो आहे. <laughs> कारण की मला बिलकुल म्हणजे अभ्यास म्हणजे ई असं वाटत होतं. पण हळूहळू हळूहळू मग जेव्हा मी स्पोर्ट्समध्ये आलो, वेगवेगळे, माझी सिस्टर पण स्पोर्ट्स करायची, त्यामुळे मग मला आणि माझी फॅमिली सरांना सांगितलं, माझे वडील पण ते कुस्ती वगैरे करायचे, त्याच्यानंतर माझी आई आता पण योगा वगैरे, योगाच्या स्पर्धा वगैरे खेळते. त्यामुळे आमच्या घरी असं सगळं स्पोर्ट्सच वातावरण होतं. आणि राहिला प्रश्न पर्सेंटेजचा, तर ज्याप्रमाणे सरांनी पर्सेंटेजचा जो सांगितलं होतं पोस्ट, तर आम्ही सरळ सेवेमध्येच मग कुठेतरी सर्वाईव्ह केलं असतं. <laughs> म्हणजे एवढे कमी पर्सेंटेज राहायचे. पण पर्सेंटेज फक्त घरच्यांचं एवढं म्हणणं होतं की फक्त पास व्हा, कारण की इकडच्या ज्या अचिव्हमेंट होत्या माझ्या त्या खूप हाय लेवलच्या. ते आता मुलं स्पोर्ट्स कोटा वगैरेसाठी अप्लाय करतात ग्रुप बी साठी, तो स्पोर्ट्स कोटा मला 2012 11-12 मध्येच लागून गेला होता. मला जवळपास सर नॅशनलचे 35 ते 40 नॅशनलचे मेडल आहे आणि इंटरनॅशनलचे सर 4 मेडल्स आहे. तर म्हणजे माझी ही जी एक्झाम होती ही माझी एक्झाम पहिली एक्झाम आहे ज्याच्यामध्ये मी ठीक वगैरे करून किंवा एक्झाम देऊन लागलेलो आहे. याच्या अगोदर पण मी ITBPला होतो, त्याच्यानंतर इन्कम टॅक्सला होतो आणि सध्या कार्यरत आहे क्लास 1 ऑफिसर म्हणून स्पोर्ट डिपार्टमेंटला, मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी म्हणून. तिथे पण मी एक्झाम नाही दिली, कारण की आमच्या डायरेक्ट रिक्रुटमेंट होते. जर Asian Games, कॉमनवेल्थ गेम किंवा ऑलिम्पिकला जर तुम्हाला मेडल असेल तर शासनाचे तसे GR आहे आमचे की तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट येते, त्यामध्ये मला रिक्रुटमेंट भेटली होती. तर म्हणजे हे माझी पहिली एक्झाम होती आणि जो इंटरव्ह्यूचा प्रवास होता मला काहीच माहीत नव्हता, म्हणजे फुल ब्लँक. मी सरांकडे आलो, सर असं असं आहे मला द्यायचं. म्हणजे ठीक आहे सर, म्हणे तू एक काम कर, उद्या ये, आपण उद्या तुझी तयारी करून घेऊ. म्हटलं ठीक आहे. मग गेलो. आता आम्हाला एक दोनच नाही येत तर बेचापाडा म्हणू कुठून, असा विषय झाला होता तो. तर पहिले मी एक दोनवर फोकस केला, काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या आम्ही त्याच्यावर पूर्ण अभ्यास केला. सरांनी हे स्ट्रॉंग कर, जर तुझा इंटरव्ह्यू जर स्पोर्ट्स, मला निवतकर सरांचं पॅनल होतं, तर त्यांनी सांगितलं की स्पोर्ट्सचा जर इंटरव्ह्यू जर नाही गेला आणि जर त्यांनी स्विच केला दुसऱ्या इकडे, तर मग आम्ही त्याच्यावरही फोकस केलं होतं की इन्कम टॅक्सवर जर गेला तर टॅक्सचे जे स्लॉट्स आहे नवीन ते कसे काय आणि पॅरामिलिटरीचे कसे काय आहे, सगळं स्पोर्ट डिपार्टमेंटची आता रचना काय, त्यांची पॉलिसी काय, आम्ही इथपर्यंत म्हणजे आम्ही प्रिपरेशन सरांनी माझ्याकडून करून घेतलं होतं. पण सुदैवाने माझा इंटरव्ह्यू जेव्हा पूर्ण स्पोर्ट्समध्ये गेला आणि सगळे मुलं जेव्हा असे येतात ना त्या इंटरव्ह्यू रूममधून बाहेर असे येतात <laughs> असे, आणि मी आलो असा एकदम हा. <laughs> आणि सगळ्यांनी काय झालं काय झालं, म्हटलं अरे एक नंबर इंटरव्ह्यू गेला. सरांनी फोन केला, म्हटलं सर एक नंबर इंटरव्ह्यू गेला. म्हणजे काय विचारलं काय, म्हटलं सर काहीच नाही विचारलं. आणखी मला 2-3 जे प्रश्न होते पहिलेचे ना, 2-3 प्रश्न फक्त त्यांनी असे नॉर्मल विचारले की शेतकऱ्यांची आत्महत्या का होते आहे. आणि लकीली म्हणजे आता वडील वगैरे शेती करत होते त्यामुळे मला माहिती होतं. मी त्यांना उत्तर दिलं की सर जे आपण खत देतो त्याचं बरोबर नियोजन नाही राहत, किंवा जे आपण बी बियाणं टाकतो तेच ते बी बियाणं टाकतो, त्यामुळे ते फर्टिलाइज नाही होत, त्यामुळे सर उत्पन्न कमी होते. असे 2-3 जे होते त्यांना ते दिले त्यांना बरोबर. आणि त्यांनी एक अजून मला प्रश्न विचारला होता की मग शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे, तर तुम्ही जो आपला आता हा शक्तिपीठ महामार्ग होत आहे, तुमचं याच्याकडे बघण्याचा नजरिया कसा आहे? जे इकडे एका इकडे शेतकरी आत्महत्या करत आहे आणि गव्हर्नमेंट त्याच्यावर पण पैसा एवढा खर्च करायचा, तुम्हाला काय वाटतं ते योग्य आहे का? तर आता त्यांना पॉझिटिव्ह उत्तर द्यायचं होतं, तर मी म्हटलं सर मी एवढ्या कंट्रीजमध्ये ट्रॅव्हल करत राहतो फ्रिक्वेंटली, तर मला हे आढळून आलं की कोणताही जो विकसित देश आहे त्याचे जे रोड्स आहे किंवा ट्रॅव्हलिंग आहे ते खूप टाईम घेत नाही, म्हणजे खूप कमी टाईम घेते. तर त्यामुळे मला वाटते म्हटलं जर हा जर आहे, आणि मी नेमका मुंबईला फोर व्हीलरने गेलो होतो सर, तर त्यांना मी तेही उदाहरण दिलं म्हणजे की बा मी सर आता समृद्धीनेच आलो अमरावतीवरून, माझा प्रवास जो मुंबईला मी खूप कमी याच्यात केला, जर दुसऱ्या रोडने आलो असतो तर मला खूप जास्त टाइम लागला असता. तर त्या प्रकारे त्यांना समजून सांगितलं की डेव्हलपमेंटचाच एक हा भाग आहे. तर मग मला वाटतं त्यांना ते उत्तर वगैरे चांगले वाटले. आणि आम्हाला स्पोर्ट्सवाल्यांना बोर्ड मेंबर काही एवढे खास मार्क टाकत नाही, 50, 45, 40 असे असे मार्क्स टाकतात. माहिती नाही काय, मे बी उत्तर मुलं बरोबर देत नसेल, पण मला 60 मार्क मिळाले इंटरव्ह्यूमध्ये. ते काल मी सरांना त्याच्यासाठीच फोन केला की सर 60 मार्कच्या इंटरव्ह्यूमध्ये खूप चांगला इंटरव्ह्यू केला आपला. आणि जसं आता तुमचा खूप टाइम घेतलेलाच आहे, पण एवढा एक घंटा केला, पण तुम्हाला काही टिप्स देतो. असं नाही की आम्ही वर आहे म्हणजे आम्ही खूप हुशार आहे असं यातला भाग नाही, किंवा तुम्हाला काही येत नाही अशातला भाग नाही. तुमच्यात पण तेवढाच कॅलिबर आहे, तुमच्यात तेवढाच कॅलिबर आहे जेवढा आमच्यात आहे. फक्त फरक एवढा आहे की आज आम्ही वर आहे, कधी आम्ही खाली होतो. मी तिथेच त्या त्या रूममध्ये बसायचो. तर त्याच्यामुळे मला म्हणजे आहे तुमच्यातही कॅलिबर आहे. माझी आई नेहमी म्हणते जर एक मुलगा करू शकते तर तूही करू शकतो, कारण की त्यालाही दोन हात आहे, दोन पाय आहे, सगळं त्याला सेम आहे, तुला पण सेम आहे, तुम्ही करू शकता. फक्त डिवोशन म्हणजे तुम्ही किती देऊ शकता. जर एक जसं आता आम्ही स्पोर्ट्समध्ये असल्यामुळं आमचं होते सर की आम्ही प्रॅक्टिस नाही सोडत, बिलकुलही प्रॅक्टिस सोडत नाही. आज म्हणजे आज मला जायचं होतं जयपूरला, आमच्या टुर्नामेंट होत्या, पण हेच घरी असल्यामुळे माझी प्रॅक्टिस नाही झाली, मग मी कॅन्सल केला. म्हटलं तसं जाऊन काही फायदा नाही, म्हणजे तसे बाणं मारून काही मतलब नाही आहे. तर एक म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन वगैरे पण आमच्यासोबत आहे, खूप सारे मुलं प्रॅक्टिस करतात. तर तुमचं आणि त्यांचं एक तुम्हाला एक फरक दाखवून देतो. जे मॉर्निंगला प्रॅक्टिस करतात, इव्हिनिंगला प्रॅक्टिस करतात. कधी कधी इव्हिनिंगची प्रॅक्टिस मिस होऊन जाते किंवा काही काम येऊन जाते किंवा मुलं बाहेर चालले जातात. मी अमरावतीला खूप कमी राहतो, मी सोनीपतला राहतो, सोनीपत साईला मी प्रॅक्टिस करतो. तर काही कारणास्तव मुलं फिरायला वगैरे चिल वगैरे करायला जातात. तर ते असं नाही करत की जाऊ दे ना, आजचा दिवस झाला आपण उद्या कव्हर करून घेऊ. नाही, आजचा आहे तर ते इव्हिनिंगमध्ये नाईट प्रॅक्टिस करतात की नाही आजचे एवढे ॲरो कंप्लीट करायचे होते तर करायचेच आहे. तर मला वाटते तुम्ही पण ते तुमच्या लाईफमध्ये कुठेतरी फॉलो करायला पाहिजे की नाही आज मित्रासोबत गेलो जाऊ दे उद्या बघू, उद्यावर ढकलू नका.
मी स्पोर्ट्समध्ये आहे म्हणून माझा एक्सपिरियन्स सांगत आहे. उद्यावर ढकलू नका, आजचं काम आजच करा आणि सातत्य ठेवा. सर नेहमी म्हणायचे की सातत्य सातत्य, आणि पाटील सरांनी पण म्हटलं सातत्य ठेवा, कारण की जिथपर्यंत एक जो दगड राहते, दगडावर जर पाणी पडत राहिलं तर त्या दगडाला पण आकार येते किंवा दगड पण फुटते. त्या प्रकारे जर तुम्ही पण सातत्य ठेवलं तर नक्की यश तुम्हाला येईल आणि एका दिवशी तुम्ही पण ह्या चेअरवर बसा, माझी इच्छा आहे, आणि तुमचा पण सत्कार हो, हीच देवाचरणी प्रार्थना. कारण की जर तुम्ही इथे बसले तर मला असं वाटेल की माझं इथे येणं म्हणजे सफल झालं, नाहीतर काय सगळेजण येतात, स्पीच देतात, चालले जातात. माझं असं म्हणणं आहे की माझ्यामुळे तुमचा जर टाइम गेला आहे तर तो टाइम कुठेतरी एक घंटा जर मी तुमचा घेतला तर तुमचं एक वर्ष वाचवण्याचं काम माझ्याकडून झालं पाहिजे. तर करा, होते. सरांनी जसं सांगितलं, होते म्हणजे होतेच, फक्त करून ठेवा. आणि झाल्यावर तुम्हाला असं वाटेल अरे खूपच सोपं होतं, आपण तर बिनफालतू एवढं टेन्शन घेतलं. आणि तसंच राहते, त्या गोष्टीचा बाऊ राहते. जसं आता ऑलिम्पिकमध्ये ॲथलेटिक्समध्ये मेडल्स नव्हते, तर कोणालाच मग असं होप नव्हती की अरे बापरे ॲथलेटिक्स अशा इव्हेंटमध्ये आपल्याला मेडल, पण नीरज चोपडा सरांनी मेडल आणलं. आता काय झालं, वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली, एवढे सारे मेडल्स आहे. तर म्हणजे तो एक नजरिया बदलून जाते. तर तुमचा फ्रेंड सर्कल पण तसा ठेवा की तुम्ही पॉझिटिव्ह राहिले पाहिजे आणि सगळ्या गोष्टी करा, नक्की होते, 100% होते, माझे शब्द आहे. Thank you sir.